हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 12 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तर ही चैत्र पौर्णिमा वर्षातली पहिली पौर्णिमा असते. चैत्र पौर्णिमेचं विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आहे. दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानांचा जन्म हा चैत्र पौर्णिमेला झाला होता, म्हणून हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र सुद्धा साजरे केले जाते आणि म्हणून या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी अनेक जण व्रत करून चंद्रदेवांची पूजा करत असतात, भगवान सत्यनारायण आणि देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतात. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, पैशांची कमतरता ही दूर होते, मालमत्ता आणि समृद्धीमध्ये वाढ होते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. पवित्र नदीवरती स्नान केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, पितृदोष असेल तर हा सुद्धा दूर होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन फक्त 24 तासातच घरातली इडापिडा नजरबाधा ही नष्ट होऊन लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. तर एका नारळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तर या पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व आर्थिक अडचणी या दूर होतील, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. धार्मिकदृष्ट्या नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे शुद्धता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचं प्रतीक मानलं जातं.
नारळ हा इतका पवित्र मानला जातो की तो प्रत्येक धार्मिक विधींमध्ये वापरला जातो आणि याच नारळाला लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. नारळ हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचं प्रतिनिधित्व करतो आणि या नारळाला किंवा नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं, कारण नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग हा धार्मिक विधीमध्ये वापरला जातो. असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी पृथ्वीवरती अवतार घेतला होता तेव्हा देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत आणले होते, तर त्यामुळे नारळाला खूप महत्त्व दिलं जातं. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकरांच्या त्रिनेत्राशी केली जाते आणि म्हणून नारळ हा धार्मिक विधी, यज्ञ, हवन आणि इतर शुभ कार्यांसाठी सुद्धा वापरला जातो. जेव्हा पौर्णिमेच्या दिवशी आपण नारळाच्या संबंधित काही उपाय करतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. पौर्णिमा ही तिथी दर महिन्याला येते, पण चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, हनुमानांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्र सांगत असतं, कारण या दिवशी हे देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ महत्त्वाचा मानला जातो. तर हा नारळाचा उपाय ज्या घरात केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण दर पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करत असतो, त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा व्यवस्थित चालत नसेल किंवा त्यामध्ये सतत अडचणी येत असतील, घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजे घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणं म्हणजे फक्त पैसा असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कुटुंबामध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये आनंदाचं वातावरण असणं, एक सकारात्मकता असणं, यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. जेव्हा या सर्व प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये असतं तेव्हा घरामध्ये पैसा हा चोहोबाजूनी येत असतो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. कुलदेवीचा टाक असेल तर त्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करणार आहात तर तो उपाय करण्याच्या आधी तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक चांगला पाणी असणारा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. पूजेमध्ये आधी वापरलेला नसावा. एक नवीन नारळ आणायचा आहे. एक नवीन लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, ते सुद्धा तुम्हाला नवीन आणायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये हा लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो अंथरायचा आहे. नारळावरती तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक मधले 4 डॉट, साईडच्या 2 लाईन्स या आवर्जून द्यायच्या आहेत. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आता नारळाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श त्या नारळाला करायचा आहे आणि गायत्री मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळेला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर नारळ हा त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी, घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग मोकळे व्हावेत, घरात आलेला पैसा हा टिकून राहावा यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचा आहे. तुम्ही आतल्या साईडनं बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने बांधला तरी सुद्धा चालेल. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वस्व असतो, तिथूनच घरामध्ये लक्ष्मी येत असते, अलक्ष्मी सुद्धा तिथूनच येते. पण जेव्हा आपण असा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये फक्त लक्ष्मीच येत असते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरात चोहोबाजूने धनसंपत्तीही येऊ लागते. घरातील गरिबी दोष, इडापिडा, नजरबाधा ही सुद्धा नष्ट होते. आणि घराच्या मुख्य दरवाजावरती हा नारळ बांधणं शक्य नसेल तर मग हा नारळ तुम्ही पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही बांधला तरीही चालेल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर तुमचं कोणताही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल तर तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात काही नकारात्मकता असेल, तुम्हाला कोणी दोष लावलेले असतील तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, त्यानंतर मूठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि चमेलीचं तेल घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही साधं तेल सुद्धा घेतलं तरीही चालेल. त्यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन या सगळ्या वस्तू तुम्हाला मारुतीला अर्पण करायच्या आहेत. तेल जे आहे तर ते तुम्हाला पेटत्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला 3 वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. दोन्ही हात जोडून हनुमानांना तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर बघा, उद्या हनुमान जयंती आहे आणि हनुमान देवता हे संकट अडचणी दूर करणारे देवता मानले जातात. तर या दिवशी मनोभावे असा नारळ त्यांना अर्पण केला तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. नारळ हा आपल्याला फोडायचा नाहीये, फक्त तिथे जाऊन आपल्याला तो अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी घरामध्ये कर्पूर होम सुद्धा करायचा आहे, जो आपण दर अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. तर नारळावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करून नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे किंवा जय श्रीराम जय श्रीराम या मंत्राचं पठण करायचं आहे. तर जेव्हा असा कर्पूर होम आपल्या घरामध्ये आपण करतो तेव्हा घरामध्ये लागलेले दोष, इडापिडा, नजरबाधा, अलक्ष्मी ही नष्ट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते.
जेव्हा तुम्ही नारळावरती कापराच्या वड्या जाळणार आहे तर तेव्हा जो नारळ आहे तर तो तुम्ही तसाच पिशवीमध्ये बांधून ठेवू शकता. पुढच्या अमावस्येला किंवा पौर्णिमेला त्याच नारळावरती कापराच्या वड्या ठेवून तुम्ही घरामध्ये कर्पूर होम जो आहे तर तो पुन्हा करायचा आहे किंवा नारळ तुम्ही फोडून टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला नारळाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या
पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.